नमस्कार, मी Ganesh Awari, MH मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. अहमदनगर जिल्ह्यातील सर्वात मोठी यात्रा ही अकोले तालुक्यातील कौटवाडी या ठिकाणी भरत असते. आपण माझ्या पाठीमागे या ठिकाणी पाहू शकता, जे काही नवसाचे कठे जे आहेत या ठिकाणी आता तयार करण्यात आलेले आहेत आणि काही क्षणामध्ये या यात्रेला मोठी सुरुवात या ठिकाणी होणार आहे. आणि बिरोबाची जी काही यात्रा असते, दरवर्षी हजारो भाविक भक्त हे पुणे जिल्हा असेल, नाशिक असेल, अहमदनगर असेल, महाराष्ट्रातून असंख्य ठिकाणाहून ही कठ्याची यात्रा पाहण्यासाठी या ठिकाणी भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थिती या ठिकाणी दाखवली जाते. त्याचप्रमाणे राजूर पोलीस स्टेशन असेल, मोठा बंदोबस्त त्यांच्याकडून या ठिकाणी चोख पाहिला जातो. माझ्यासोबत काही ग्रामस्थ आहेत जे काही यात्रेचं आयोजन दरवर्षी करत असतात. यावर्षी किती कठे आहे नवसाचे, काय सांगाल आणि संपूर्ण जो काही कार्यक्रम आहे कशा पद्धतीने आता टप्प्याटप्प्याने होणार आहे?
यावर्षी साधारणपणे 73 कटे आहेत आणि 7:30 वाजता साधारणपणे काठी आमची इथं येणार आहे. 7:30 नंतर ती इथं मंदिराला प्रदक्षिणा घालणार. 9:30 वाजेपर्यंत ती मंदिराला प्रदक्षिणा घातल्यानंतर 9:30 वाजता ती काठी मूर्तीला स्पर्श झाल्यानंतर ते कटे पेटवले जातात आणि कटे पेटवल्यानंतर ते कटे भक्त लोक उचलून घेतील आणि उचलून घेतल्यानंतर ते मंदिराला प्रदक्षिणा मारतील. असा हा कार्यक्रम आमचा 11:30 वाजेपर्यंत कट्याचा कार्यक्रम चालू राहील.
साधारण किती वर्षापासून ही यात्रा साजरी केली जाते, काय आठवते का जुन्या गोष्टी?
नाही, साधारणपणे तेवढ्या तर पूर्वी एकच काटा असायचा आणि तो मिरवायचा. तो हळूहळू याची लोकप्रियता वाढत गेली आणि आमचा बिरोबा राजा हा आहे नवसाला पावत गेला आणि नवसाला जसा जसा पावत गेला तसे तसे ते कटे वाढत गेले आणि तसे तसे ते कटे वाढत गेल्यानंतर त्याचे भक्त देखील वाढत गेले आणि आज अशी परिस्थिती आहे की साधारणपणे 1.5 ते 2 लाख पब्लिक या यात्रेसाठी ठाणे, पुणे, नगर, नाशिक येथून उपस्थित असतात. तरी आम्ही त्या भाविकांचं दर्शनाची सोय म्हणा किंवा इतर त्यांचे करमणुकीची सोय म्हणा, ती आम्ही ग्रामस्थ कौटवाडी हे अतिशय उत्कृष्टपणे करत असतो. आणि आम्हाला प्रतिसाद राजूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सरोदे साहेब यांनी अतिशय चोख बंदोबस्त दिलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
दादा, हे नेमकी कठे कसे तयार केले जातात, त्याच्यामध्ये काय काय वापरलं जात आहे?
याच्यातही ना आता पहिल्यांदा कापल्या जातो, त्याचं बुड असतो तो कापला जातो घागर, आणि त्याच्यात हळद, कुंकू, तांदळाचे दाणे, सुपारी, बदाम, हळकुंड हे सर्व टाकले जातात. त्याच्यात निंबू टाकले जातो, एक खोबऱ्याची वाटी टाकली जाते आणि मग त्याच्यात चंदनाची लाकडं, एक खैराची लाकडं, सागाची लाकडं ते भरले जातात. त्याच्यानंतर त्याला एक सफेद फडका असतो तो गुंडाळला जातो आणि त्याला पूर्ण त्यांनी बांधून घेऊन आणि मग ते आम्ही जागेवर ठेवला जातो. आणि मग ते नंतर आमचे काठे आल्याच्या नंतर समजा काही वेळावेळी 9, 9:30च्या नंतर बुवा आमचं जसं जसं नियोजन होईल तसं भगत लोक समजा त्यांच्या अंगावरती येईल तसे त्या पद्धतीनं पेटवले जातं आणि मग ते भक्तांच्या डोक्यावर ठेवून आणि प्रदक्षिणा घालतो.
अच्छा. दादा, मला एक सांगा, ज्यावेळेला कठे पेटवले जातात अक्षरशः भक्तांच्या अंगावरती ते उकळतं, ते अंगावरती पडतंय, मात्र एकाही भक्ताला जखम होत नाही किंवा भाजला जात नाही, नेमकी काय समजायचं याला?
हे देवाचा सगळं चमत्कार आहे, ज्याच्या आतापर्यंत अशी कुठलीही घटना झालेली नाही. आता अंधश्रद्धेचे पण ते आले होते लोक, पण त्यांनी पण माघार घेतलेली आहे, कटा उचलायला हिंमत दाखवलेली नाही. अशा त्यांनी देव खूप जागृत देवस्थान आहे आमच्यावालं. त्याच्यामुळं त्याच्यावर अंगावर जिथे उकळतं तेल अंगावर पडल्यानंतर काही होत नाही. समजा आपल्याला साधं पडलं तेल अंगावर तर फोड येतो लगेच, पण इथलं जर ते तेल अजिबातही काही होत नाही त्यांनी. अशी हे बिरोबा यात्रेचं खूप मोठं हे आहे आमच्या देवाचं.
नक्कीच. मला एक सांगा, ज्यावेळेला कठे संपले जातात, तो कार्यक्रम संपला जातात, रात्रीच्या वेळेला लोकांना करमणूक म्हणून या वर्षाचं काय आयोजन करण्यात आलंय?
या वर्षीचं करमणूक म्हणून महाराष्ट्रामध्ये खूप मोठी गाजलेला तमाशा तुकाराम खेडकर सह पांडुरंग मुळे यांचा लोकनाट्य तमाशा यात्रेकरूंसाठी आम्ही खास मेजवानी म्हणून यात्रेकरूंसाठी कौटवाडी ग्रामस्थांनी त्यांचं नियोजन केलेलं आहे.
नक्कीच. म्हणजेच बिरोबा महाराजांच्या ही काय जी काही यात्रा आजची आहे, या यात्रेसाठी मोठं करमणुकीसाठी भाविक भक्तांसाठी या ठिकाणी नियोजन देखील मोठं करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे काही क्षणामध्ये या यात्रेला देखील मोठी प्रचंड प्रमाणामध्ये आता ही भाविक भक्त या ठिकाणी गोळा होतील आणि या यात्रेला आता या ठिकाणी सुरुवात होणार आहे. प्रतिनिधी अमोल पवार समी, Ganesh Awari, MH Marathi, Kautwadi, Ahmednagar.